गोरगरीब व्यापाऱ्यांना न्याय. गोरगरीब व्यापाऱ्यांना न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. साहेब लक्ष द्या कार्यकर्त्याकडे आमच्या. काल तुमच्या व्यापाऱ्यावर जो अन्याय झाला तो परत मागे आमच्या लक्ष द्या, सीसीटीव्ही वगैरे फुटेज आहे. हा, तुम्ही बघा ज्यावर डायरेक्ट त्याला आरोप करून आत टाकून दिलं साहेब.
त्याच्यावर अन्याय झालाय, त्याला मारहाण कोणीच उठू नका. ए, खाली बसा रे.
लोक जे मोठे लोक यांना फक्त न्याय कोण देऊ शकतं? तुम्ही देऊ शकता. तुम्ही आहे, तहसीलदार आहे, सीओ आहे किंवा आपले वनवे साहेब आहे. आणि जर तुम्ही जर यांना माहिती नाही घेता जर अटक करून आत टाकून राहिले, परत तडीपारीची ऑर्डर काढून राहिले आणि तोंड पाहून जर काम करत असेल तर उपयोग चुकीचं होऊ राहिला साहेब या गोष्टी.
नाही, आडनाव विचारून कार्यक्रम चालू आहे.
लय चुकीचं होऊ राहिलं साहेब या गोष्टी.
त्याच्या शेजारी त्या कोतीचं दुकान होतं, त्याला त्याला काहीच केलं नाही.
त्याचा रजिस्टर चेक.
त्याच्याबरोबर सेल्फी काढून निघून गेले आणि मान हा दाजी दाजी म्हणून निघून गेले.
हा, दाजी दाजी म्हणून.
आणि मान काळच्या दुकान लगेच सामान पण बाहेर फेकून दिलं, लगेच सील लावला.
ते काय अजून सीसीटीव्ही मध्ये ना ते.
सीओ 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 साहेबांना सीओ साहेबांना परमिशन आहे का डायरेक्ट तुमची दुकान सील करायची?
सीसीटीव्ही मध्ये पाहा ना तुम्ही.
नाही, अधिकारच
अधिकार नाही ना. जर तुमचा कर थकेले काय थकेले तर तुम्ही सील करा ना.
काय कोणत्या तक्रार नाही, कोणत्या कस्टमरची.
हे काय मालकाचे ना आता सजन शेठ, ते म्हणे माझा रुपया थकेल नाही, दुकानाला सील लावायचं काही कामच नाही, त्या सीओवर गुन्हा दाखल करा असं म्हणणं ते.
बरं तुम्हाला सेल करायचं ना, तुम्ही नोटीस द्या ना त्याला दोन दिवसाचं आठ दिवसाचं. तुम्हाला कोणी अधिकार दिला साहेब? साहेब तुम्ही जरा शिकतो, आम्हाला असं वाटतं का तुम्ही थोडी स्वतःचं डोकं तर वापरून करू. खरंच वापरा, विनंती तुम्हाला माझी.
नाही, त्यांचे सर्व हुकुमशाही
लय आती चाललो नाही नाही आता डोक्याच्या बाहेर चालला विषय.
आधी व्हायला लागले.
बरं का साहेब, यांनी प्लॅन ठरविलेला आहे गोरगरिबाला मारायचा, याच्यावर काम चालू आहे
वरून सांगतील तेव्हा डोके चालतील.
एक
बाकी नका बोलू कोणी.
त्यांचं,
फार फार भयानक परिस्थिती व्हायला पाहिजे शिर्डीमध्ये अशा एका टायमाला ना चुकीचं होऊ राहिलं.
याच्यावर काम चालू आहे त्यांचं.
ए यार खाली बसा ना तुम्ही. आणि रिक्षावाले चुकीचा रिक्षावाला असला का त्याला तुम्ही दंड करा, सहा दहा हजार रुपयाचा दंड झाला तर त्यांनी करायचं काय?
पत्रिका सोडून कोणी उभं राहू नका, खाली बसा बाकीचे.
आणि तुम्ही जो नियम दिलेला आहे बस स्टँडच्या पुढं, हरिप्रसादच्या पुढं, साड्यावाले
बरं आता हे बघा यांच्या हॉटेलमध्ये मग इथं हाडफुलवाला एखादा गरीब फक्त स्वतःच्या आपल्या फक्त बाजार ठरलं काम कर ठरलं तरी त्याला लगेच अटक आहे, कारवाई
साड्यावाला तो शंभर रुपयाची साड्या दहा हजार रुपयाला विकतो, त्याची चौकशी नाही. त्याच्या दुकानच्या बाहेर रे मा- तुम्ही ज्याप्रमाणे या दुकानामध्ये घुसून चौकशी करा, त्यांची बिलं पाहिले पाहिजे ना.
बरोबर.
ती साडी जर एकदा धुतली त्या बा कस्टमर नेऊन ती गाडी पुसायच्या लायकीची राहत नाही.
नाही. पण तुम्ही आज म्हणणं एका जात पाहून काम नाही केलं पाहिजे अधिकाऱ्यांनी. अधिकारी अधिकाऱ्यांनी इथं ते बिचारा तीन वर्षासाठी येतो आणि त्यांनी
त्या अधिकाऱ्याने मी साहेबांकडे आलो काल हक्काने.
नाही चुकी तो पण तो माणूस आतमध्ये साहेब
काल जे केलं ते योग्य होतं का?
ए, ते काय म्हणते ऐका
नाही. त्याची पहिले आता त्याची पहिले ॲट्रॉसिटी फिरत घेत, त्याची सुद्धा ॲट्रॉसिटी फिरत
नाही नाही, त्याला फाशी समजा
मारण्याची.
आरण्याची.
चुकलं तर फाशी त्या चौकात, पण त्यांनी काल जे लोकांनी केलं ते योग्य होतं का?
हा,
एवढंच आम्हाला फक्त सांगा, बाकी आम्हाला काही सांगायचं.
आपण यांना कोणी अधिकार दिला साहेब? यांना आमच्या कॅरेक्टर सर्टिफिकेट आमच्या पोरांचे नियमाचा अधिकार दिला गव्हर्नमेंटने यांना.
यांना अधिकार कोण दिला? हे रजिस्टर चेक करायचा काय अधिकार आहे?
रजिस्टर चेक करायचे,
ते कोणाचे पैसे गेले ठाकूर?
नऊशे रुपये.
हा भाऊ,
त्या दुकानाला काय झालं सांग साहेबांना.
ते आमच्या दुकानातून शिव्या देऊन गेले ते.
पैसे किती गेले?
आणि आपले पोलीस अधिकारी आहेत ना, त्यांना पण जरा भाषा व्यवस्थित वापरायला लावा. आपले ते कोण आहे?
उभं राहून बोल.
ए, तो कोण होता रे?
कोण आहे रे तो घुंगरावाला? कोण आहे तू?
डोंगरावाला कोण होता रे?
हा बोल.
पैसे
चहाच्या दुकानातून नेताय पोरांना.
चहाच्या दुकानावरून फोटोवाले पोलीस आहे ना, एक शिंदे आणि एक शेलार.
ते दोन नेमलेले शिर्डी.
साहेब, हा- साहेब, ए, शांत बस सर, बाकी हा फोटोवाला आहे. आता याचा काय दोन नंबर फोटो मध्ये काय दोन नंबर करणार आहे फोटो? त्याच्या दुकानामध्ये सीसीटीव्ही आहे, सगळ्या गोष्टी आहे. त्याला आणि त्या उचलून मोबाईल स्विच ऑफ करून ठेवी त्या. तो म्हणे उद्या घरी परपंच आहे, घरी जर एखाद्या दुखण्याचं काम निघालं, अर्जंट काही घटना घडली
अठरा हजार रुपये फी.
ओपन पेस मध्ये त्यांचे रेस्टॉरंट आहे ना मोकार.
टायमिंग नंतर जर घटना घडली तर तुम्ही त्या नियमात ते करा. आमचं दुमत नाही त्याच्याबद्दल, पण त्या नियमाच्या आधी तुम्ही येणार सात आठ दहा धोके, सात आठ दहा धोके म्हणजे गाव नाही ना आलं. हं? हे ग्राम ग्रामस्थ आहे, हे हे ग्रामस्थ आहे, हे ग्रामस्थ आहे ना.
बरं का पप्पू भाऊ, जे कोणी तक्रारदार होते
नाही साहेब, तीन दिवसात तीन दिवसात गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
नाही नाही आले
गेटवर यांनी अडवण्यात आलं.
आणि विषय आज
ते जेवढे आहे ना ते मार मारहाण करणारे, शिवाय देणारे, त्यांच्यावर तीन दिवसात गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाही तर आम्ही डायरेक्ट रस्त्यावर उतरू.
रस्त्यावर उतरावंच लागणार आहे आपल्याला.
रस्त्यावर उतरू.
हे का निवेदनच तयार चालू आहे ना. आमचं मत नाही. आणि एवढे कार्य तुम्ही जर आलेले सगळ्यांना पण हात जोडून विनंती, आपण भांडायला तुमच्यासाठी आलेलो आहे. पोटाचे खळगे भरताना कोणाचा खिसा कापू नका, ही सगळ्यांना विनंती. याचा अर्थ असा नाही की आम्ही तुमच्यासाठी आलो म्हणजे उद्या चुकीच्या कार- चुकीच्या कामाला सुद्धा आम्ही समर्थन करू, हा विषय इथं नाही. हा फक्त तुमच्या पोटावर आला म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय. त्याच्यामुळे आपण पण कोणाचे खिसे कापायचे नाही. आपला साहेब पोटापुरतं देतो तेवढं नियमाने पोट भरायचं, पण पोटावर आलं तर अन्याय सहन करायचा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, हजार हजार दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा.
एकजुटी महत्वाची, एकजुटी कायम ठेवा तर विषय.
नाही नाही, एकजूट राहिली तर तुम्हाला न्याय भेटेल. आज आले प्रत्येक जण पांगला, हे आम्ही काय आमच्यासाठी नाही आलो, आम्ही तुमच्यासाठीच आलेलो, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी.
एवढ्या भाऊ, एवढ्या आठ दिवसात माझ्यावर दोन वेळेस गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे ते फोटोचं हे करतात.
काय झालं साहेब, हे प्रामाणिक लोक पोट भरते ना.
मंदिरवाले आणले ना, ज्यावेळेस खात्री होईल त्यावेळेसच गुन्हा दाखल होईल.
हा, असं खात्री करा तुम्ही, मग गुन्हा दाखल करा.
त्याशिवाय गुन्हा गुन्हा दाखल होणार
कोणी आला, कोणी गावकरी आला, कोणी आला म्हटलं.
आणि दोन मिनिटं रे, दोन मिनिटं. आणि बरं का साहेब, खात्री नाही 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 आधार कार्ड प्रत्येकाने ठेवा, पण आधार कार्ड कधी चेक करा, ज्यावेळेस खात्री होईल नंतर आडनाव
फक्त आधार आधार कार्ड
सगळ्यात महत्वाचं साहेब, आम्हाला काय मंदिरवाले- पप्पू, मंदिरवाले पोलीस असू दे किंवा तुमचे पोलीस टीम असू दे, त्यांनी येऊन दुकानावर येऊन चेक केलं किंवा त्यांनी येऊन वाद घातला तर आमचा विरोध काय नाही.
विचारा. नाही तर काय होतं, आडनाव विचारलं का पहिला कार्यक्रम होतो. ते गाड्यांचा उल्लेख केला.
पण यांच्या काय लायक आहेत आमच्या पोर दुकानात घुसायचं यांच्या बाकीच्या यांचा काय संबंध तुम्हाला सांगा बरं तुम्ही?
पोलीसवाले.
शिव्या गाळ्या देते डायरेक्ट.
एक याला काय गव्हर्नमेंट नेमलं का याला?
आणि नवीन नियम काय झाला, पोलीस फिर्यादी कस्टमर नाही म्हणून राहिलं, पोलीस फिर्यादीवर माळी साहेब काल त्या दुसऱ्या केसमध्ये फिर्यादी झाले.
पोलीस- नाही नाही कस्टमर
बघा साहेब, पहिल्या याच्यात आहे कस्टमर,
दुसऱ्या पण कस्टमर.
बरं साहेब, नाही ते झालं, पण मग मा- माझं दुकान सील करायचं काय कारण होतं?
फिर्याद नाही. ते बघू आपण.
आपण ज्याच्यासाठी आलो ते अन्याय.
तो गुन्हा दाखल त्याच्यावर करा. त्यांनी अन्याय- त्यांनी कायदा हातात घेतलेला म्हणून म्हणतोय बरं का साहेब आम्ही.
प्रशासनची भीती नाही ते
आणि त्याचा कायदा जर असेल त्यांना योग्य, तो कायदा आम्हाला पण थोडासा द्या, एवढाच द्या. त्यांनी अहो, ब- बरं का भाऊ, दोन हजार सतराला फेरीवाले धोरण तिथं कमिटी तयार आहे, आदेश आलेले, तो आदेश साईडला ठेवता, यांचं सोप्या सोयीनी करत्या आणि ते कार्ड द्यायला पाहिजे ना यांना.
कार्ड दिलेच पाहिजे ना. आणि बरं का साहेब, तुम्ही C O बसून नाही काय प्रत्येक दुकानदारात ते फक्त कागदपत्रे दहा पंधरा दिवस चाललं तर तेवढंच होतं.
त्यांनी तयार आहे, हजार लोकांचं हे झालेले, नोंदी झालेले.
तुम्ही प्रत्येकाला आयडेंटिटी आयडेंटिटी देऊन टाका तुमच्या डिपार्टमेंट, त्याच्यावर मोबाईल नंबर द्या, कस्टमर फोन करेल ना. तीन दिवसात गुन्हा रस्ता रोको करायचं इथं पोलीस स्टेशन पुढे.
नंतर आम्ही डायरेक्ट
भाऊ इकडे हो, या इकडे तुम्ही. रमेशराव या इकडे. सुरेश भाई.
निवेदन
ए माग माग या सगळे, माग माग या, चला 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 माग माग या.
शहरामध्ये
ए वंडू नका रे.
दोन हत्याकांड घडून मला वाटतं दोन महिने झालेत पूर्ण आता, आणि या हत्याकांडात जे चुकीचे घडले होते त्या हत्याकांडाचा निषेध सर्व पक्षांनी सर्व समाजाच्या वतीने करण्यात पण आला आहे. परंतु त्या हत्या घडून आता दोन महिने झालेत, त्याच्यानंतर शिर्डी आता सुरळीत चालू आहे. पण काही जे इथले शिर्डीला स्वतः फार मोठे स्वयंघोषित पुढे समजतात त्यांनी फक्त आता जात पाहून आणि धर्म पाहून काही गोरगरीब व्यवसायाला टार्गेट करायचं काम चालू केलेलं होतं. आणि मला या निमित्ताने या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, आपल्या गणेश साहेब असतील, डी वाय पी ओमने साहेब असतील, या नगरपालिकेत सेवा संधिकारी साहेब यांना सांगायचं की तुम्ही स्वतः जाऊन माहिती घ्या, तुम्ही सी सी टी व्ही लावा आणि तुम्ही पहा का खरं चोर कोण आहे. आणि साहेबाबाला पण माहिती आहे काही शिर्डीमध्ये खरा चोर कोण करत आहे आणि चोराला खतपाणी कोण घालतंय. फक्त केवळ गोरगरीब जो व्यावसायिक आहे फुल आडवाला, जो स्वतःच्या पोट पाण्यासाठी तो दिवसभर आपलं कष्ट करतो, हा तो जर चुकत असेल तर त्याच्यावर पण कारवाई करा. पण हे तुम्ही नका ठरवू, हे पोलीस अधिकाऱ्याला ठरवू द्या का तो चोरी करतो का नाही म्हणून. तुम्हाला कोणी अधिकार दिला नाही का तुम्हाला कोणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सरकारने तुम्हाला इथं कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळवण्याचा अधिकार दिला नाही एखाद्या गोरगरीब लोकांचे. तुम्ही याच्या पाठीमागं दुश्मन्या काढतात, तुम्ही जातीवाद करतायत आणि हे आम्ही खपवून घेणार नाही. आम आमचं म्हणणं प्रामाणिक प्रामाणिकपणे माझं हे म्हणणं आहे का शिर्डीमधील आपल्या काही चांगल्या लोकांनी एकत्र येऊन आम्हाला आम्हाला बोलून आमचा काही संबंध येत नाही तरी पण पण असा अन्याय झाला तर आम्हाला यावं लागतो. तुम्ही एकत्र एक सामाजिक सलोख्याची बैठक घेऊन हा विषय मिटवला पाहिजे, आमची अशी विनंती आहे. आणि यापुढे जर अशी घटना घडत राहिली, जर भक्ताला पण तुम्ही तयार करायचं, फिर्यादी पण तुम्ही त्याला करायला लावायचं, पोलिसावर बळजबरी तुम्हीच करायची, नगरपालिकेच्या सीओनी कुठल्याही आदेश न करता नोटीस न देता तुम्ही दुकानं कारवाई सील करायला लावायची, ही काय पद्धती? ही पद्धत आम्ही खपून घेणार नाही. आणि मग गारंटी साहेबाला माझी विनंती आहे की तुम्ही जर एवढ्या तीन दिवसामध्ये या लोकांना न्याय दिला नाही तर शिर्डी शहरामध्ये भव्य दिव्य आम्ही बोर्डा मोर्चा काढणार आहोत. आणि याचं कारण असं आहे की जर अशा घटना घडत राहिल्या तर मग या लोकांनी जायचं कुठं? या लोकांना जर तुम्ही रस्त्यावर जर आणलं तर उद्या बा रिक्षावाल्याला पण ही वेळ आली, पाना ज्या हरफुल तर त्याच्यावर ही वेळ आली, जे गोरगरीब चहा टपरीवाले त्याच्यावर ही आर- वेळ आली. आणि तुम्ही पहा, तुम्ही सांगितलं की रात्री दहा नंतर दुकानं बंद आहेत, परंतु रात्री पर दोनला दोन तीनला यांच्या रूममध्ये अं, यांना रूम मिळतात, यांच्या हॉटेलमध्ये भाज्या जेवण सगळ्याला मिळतात, पण फक्त त्या जे जे मोठे जे हॉटेल आहेत ज्यांचे रूम आहेत त्यांना फक्त सगळ्या सहकार्य आहे का? बाकी गोरगरीब सहकार्य नाही का? आणि मग साहेबांनी ठरवलं पाहिजे. माझं म्हणणं आहे का इथल्या अधिकाऱ्यांनी याची सगळी पूर्वकल्पना लक्षात घेऊन सगळ्या लोकांना एकत्र बोलून न्याय दिला पाहिजे. तुम्ही सगळ्याची एक बैठक घ्या, सगळ्या जात धर्माच्या लोकांना बोला, सर्वपक्षीय एक पोलीस स्टेशनला आढावा बैठक घ्या आणि त्याच्यामध्ये ठरवा का काय खरं आणि काय खोटं आहे. फक्त तुम्ही कुणाचं ऐकून एखाद्या गोरगरिबाच्या कुटुंबाला बळी देऊ नका, अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि झालं काय माहिती आहे का साहेब, का आम्ही गप आहे, आम्ही काय ॲक्शन घेतली नाही म्हणून म्हणून समोरच्याने ठरवायचं नाही का आम्ही बुळगट आहेत म्हणून. आमच्यामध्ये शेवटी किती केलं तर बाबासाहेबाचं रक्त आहे आणि ते एकदा सळसळ झालं तर आम्ही कोणत्या बापाला ऐकत नाही. आणि माझं- आणि आमचं प्रामाणिक मत- आमचं प्रामाणिक मत एकाचे आपले पण जे गोरगरीब बांधव आहे त्यांनी पण कोणत्या गरीबाला लुटायचं काम करू नये. त्यांनी पण साहेब भक्ताला आपले कौटुंबिक माणूस म्हणून त्याला अं, वागणूक दिली पाहिजे. अजिबात लुटायचं काम करू नका. तुम्हाला सांगतो दोन रुपये काय भेटणार, परंतु ते कष्टाने आपल्या लेक कुटुंबाच्या पोटामध्ये गेले पाहिजे. त्याच्याकडचे पैसे घरी घेऊन जाऊ नका अजिबात. आणि जे त्याच्याकडचे पैसे घरी घेऊन जातात, मी तुम्हाला एवढं सांगतो का साहेबाबा शंभर टक्के त्याचा कार्यक्रम करणार म्हणजे करणारच आहे.
नाही नाही बरं का भाऊ, सांगायचा विषय म्हणजे असा, आता हे बस स्टँडचे पालिशवाले आहे ना वेताळ बाबातले साहेब, आता काही लोकांना घाण सवय का रुपया जरी दिला का शूटिंग काढायची आम्ही एवढे दानशू, तसे हे पोर आहे ना बिचारे, ठीक आहे काही करू द्या, पालिशी करू द्या, काही करू द्या, पण जर एखाद्या कस्टमरला जायला जर पैसे नसेल, कुणी भाऊ काही पाकिटमार झाली काही झाली तर हे पोरं नाही का पालिशवाले त्याला पैसे गोळा करून देतात आणि त्याचे जाय खाण्यापासून तर घरापर्यंत जाण्यापर्यंत त्याची जेवढी रक्कम त्याला देतात. म्हणजे काही गोष्टी तुम्ही फक्त एका बाजू पाहू नका, त्याच्या काही चांगल्या गोष्टी सुद्धा आपण पाहिल्या पाहिजे ना.
नाही, आणि पण हा सर्वात महत्वाचा अधिकारी आहे, पोलिसांनी ठरवलं पाहिजे ना, पण हे काय करतात काय नाही.
हा अधिकार फक्त पोलिसच ठरवते इथून पुढे.
लुटमारीचा जर विषय असेल तर हे पाच पाच हजार रुपये भाडे घेतात, ती लुटमार नाही का? हे दोन दोन हजार रुपये पेड्याचे भाडे घेतात, हे लुटमार नाही का?
शंभर रुपयाची साडे पाच
साडेतीनशे रुपयाचं पनीर, ते पनीर भाजी त्या हॉटेलला त्यांनी कोटी कोटी रुपये गेले, इथे एकशे वीस रुपयाला ते पनीर भेटतं, ती लुटमार का नाही का? ती साडी वीस हजार रुपयाला एक साडी, तू बोळा होतो अक्षरशः कस्टमर तक्रार घेऊन आला, पैसे देतात.
गाडी पोसायच्या लायकीची राहत नाही ती.
त्यांच्यावर ते बोगस नाही का साहेब? या सगळ्यावर कारवाई करा आणि मग या गोरबर करा.
आणि हे झालं, परंतु ऐका ऐका ऐका, जर याच्या या घटनेचा साहेबांनी मा- या घटनेची माहिती घेऊन साहेबांनी योग्य ती कारवाई करावी आणि साहेबांनी तीन दिवसामध्ये कारवाई केली नाही तर इथं आम्ही आमच्या नितीन शेजवळे, पप्पू सोडे, नजर सोडे, सर्व मित्र परिवाराने येऊन साहेबांना निवेदन द्या आणि एक तारीख ठरवा, आपण एक भव्यदिव्य मोठा मोर्चा काढू आपल्या सगळ्या कुटुंबासोबत, आपल्या आया बहिणी, आपल्या बायकांना घेऊन साहेब आणि हे आपण कारण हा प्रश्न.
सगळे, सगळे.
हे बघा, आपण काय कोणाला चोऱ्या करत नाही, आपण लुटमार करत नाही, आपण कोणा ताटातलं अन्न खात नाही, आपण आपल्या न्याय हक्कासाठी भांडतो. आणि जर तुम्ही न्याय हक्कासाठी रस्त्यावर येणार नसेल तर तुमची ही पुढली पिढी पण गुलामीत जाईल. तुम्हाला हे सांगतो तुम्ही.
हुकुमशाहीकडे.
आणि जर तुम्हाला जर तुम्हाला जर न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि मला असं वाटतं का गलांडे साहेब आपल्यावरती वेळ येऊ देणार नाही. गलांडे साहेब शंभर टक्के नेण्याचा प्रयत्न करेन, कारण ते असे चांगले अधिकारी आहेत, त्यांचे आपले संबंध आहेत जुने. आणि वमने साहेबांनी पण या गोष्टीला पाठपुरावा करा अशी आम्ही अपेक्षा करतो आणि थांबतो. आणि कुठल्या परिस्थिती साहेब त्या आर्णे कुटुंबाला, आर्ण्याच्या मुलाला काही कारण असताना चारशे वीस दाखल करून तुम्ही त्याला अटक केली आणि फिर्यादी जरी तुम्ही म्हणता बघतोय, परंतु त्याला कोणी बचत बळजबरी केली तुम्ही त्याची पण माहिती काढा आणि त्या आमच्या आर्णे कुटुंबाची फिर्याद तुम्ही दाखल करून घ्या.
थांबा नाही, थांबा.
आणि हे जर होत नसेल तर साहेब आम्हाला स्पष्ट सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने ते कारवाई करू.
तीन दिवसामध्ये आपण मोर्चा काढू.
धरा.
नाही नाही
पाहतला ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
साहेब जरा सांगा.
वीर एकलव्यांचा
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
त्या घटनेमध्ये मुळातच आमचा एक आर्णे नावाचा मुलगा आता आतमध्ये आहे, त्याच्यावर चारशे वीसची फिर्याद दाखल केली आहे आणि त्याच्यावर असं म्हणणं आलं का यांनी काही लुटमार केली आहे. आणि जे आमचे एक नदन सेट आहे त्यांच्या दुकानामध्ये अं, त्यांचं दुकान महाकाळीकडे चालवलं आहे, त्या महाकाळीच्या दुकानाला काही नोटीस न देता त्याच्या सगळे थकबाकी सगळं नगरपालिकेला भरले असतानाही तिथल्या अं, लोकांनी येऊन त्यांच्यावर कारवाई केली आणि शेजारी कोत्याचं दुकान असताना पण त्या कोत्याच्या दुकानात बिलकुल कारवाई नाही केली आणि तिथून डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन चुकीचे गुन्हे दाखल केले आहेत. आणि आमचं प्रामाणिकपणे म्हणणं हे आहे की भक्ताला काही माहीत नसताना, भक्ताची लूट झाली नसताना, भक्तांनी भूमिका मांडत नसताना परंतु भक्तावर बळजबरी करणे आणि पोलीस स्टेशनमध्ये आणून गुन्हा दाखल करणे हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. तसेच आमचे जे एक आर्मीचा मुलगा आहे त्याच्यावर काल चारशे गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला मारहाण झाली. आणि आमचं म्हणणं असं आहे का या तालुक्यामध्ये शिर्डीमध्ये डीवायएसपी ऑफिस आहे, पीआयचं ऑफिस आहे, शिवनचं ऑफिस आहे, यांनी येऊन स्वतः ही कारवाई केली तर आमचं म्हणणं नाही, पण फक्त कोणत्या धनदांडग्याच्या ऐकण्यावर ही कारवाई होत असली ते अतिशय दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही आज सर्व शिर्डीमध्ये सगळे बांधव आहेत, जे व्यापारी बांधव आहेत, आम्ही एकत्र आलो आहोत आणि आम्ही इथल्या डीवायएसपी ला आणि इथल्या पीआयला आम्ही अशी मागणी केली आमच्या पत्राद्वारे का जर तुम्ही तीन दिवसामध्ये आमच्या आर्णे कुटुंबाला हे ज्या दुकानदाराची ज्या बोगस त्यांच्यावर कारवाई झाली यांच्यावर न्याय दिला नाही तर आम्ही आमच्या तीन चार दिवसामध्ये एवढ्या आमच्या कुटुंबाला घेऊन, आमच्या सर्व महिलांना घेऊन, आमच्या सर्व सर्व पक्ष येऊन आम्ही शिर्डी पोलीस भव्य मोर्चा काढणार आहोत, अशी आमची भूमिका आहे. आहे की या ठिकाणी असं झालंय की आप तुम्ही स- आता म- इथं मोर्चा ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये असे विषय मांडण्यात आले की इथं अं, चहा वाऱ्याची लुटमार आहे, हार फुलवाऱ्याची लुटमार करतात, परत पोलिसांनी लुटमार करतात आणि भक्त लुटतात. परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगा, तुम्ही साईबाबाला माहिती आहे कोण चोर आहेत म्हणून.
इथले मोठे चोर कोणी साहेबाला माहिती आहे. इथं शंभर दोनशे रुपयाची साडी पाच पाच हजार रुपये विकली जाते. इथं शंभर रुपये जे पनीर आहे ते पाचशे रुपयाला विकलं जातं. आज अधिकाऱ्यांनी सांगितलं का दहा वाजेपर्यंत हॉटेल बंद झालं पाहिजे, पण यांच्या हॉटेल दोन दोन वाजेपर्यंत चालू असते, त्यांचे रूमची बुकिंग असते. हे शंभर रुपयाचं पनीर तिथं पाचशे रुपयाला विकलं जातं. आणि म्हणून रात्रीचे सगळे यांचे उद्योग चालू असते. फक्त जे गोरगरीब लोक आहेत, जे स्वतःच्या उपयोगासाठी जे जगत असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यांचे दुकान बंद झाले पाहिजे, त्यांचे धंदे बंद झाले पाहिजे. आणि या आमच्या आयुष्यभर गुलाम कसे होतील हा सगळा प्रयत्न चालू आहे.
सुरेंद्र भाऊ, ज्या पद्धतीनं प्रशासनाची कारवाई चालू आहे, परंतु त्या कारवाई दरम्यान आत्ताच आपल्या कार्यकर्त्यांचा पण रोष होता की भेदभावाची कुठंतरी या ठिकाणी दरी तयार होते.
मग मला सांगा तुम्ही, महाकाळावर कारवाई झाली, आरण्यावर कारवाई झाली, शेजारी कोणत्या दुकान होतं का कारवाई झाली नाही? कोत्यांना दाजी दाजी म्हणून हे सोडून दिलं तिथं. आणि मग मला हे सांगा ना तुम्ही, हे जर आजच्या जर पंचवीसशे आज मला सांगतो ना, पंचवीस वर्ष आपल्या देशामध्ये चालू आहे लोकशाही जीवन ते, आणि आजही पण तुम्ही साईबाबाच्या नगरीमध्ये जे जगप्रसिद्ध ठाणं आहे त्या नगरीमध्ये तुम्ही जर जातीभेद कसा करत असाल तर तुम्हाला साईबाबा माग पडणार आहे का? मग तुम्ही फक्त नाव पण साईबाबाला मानता का? मग तुम्ही कशाला कौतुक करता? तुम्हाला अधिकार नाही साईबाबाला मानायचं आणि साईबाबाला तिथे ठेवायचा. तुम्ही जर आज एक मातंग समाजच्या मुलाला आतमध्ये येऊन तर चुकीचा गुन्हा दाखल केलाय, एका ओबीसी कुटुंबाला तुम्ही दुकानातून बे- बे- बेघर केलंय, हे चुकीचं आहे. मला आम्हाला असं वाटतं का तुम्ही तुमचं राजकारण करता, परंतु मी या मताचं आहे, तुम्ही जर एखाद्या गरीब कुटुंबात तळतळ घेतला तर तुम्हाला साईबाबा सोडणार नाही अजिबात. जो भक्त अशी लूट भाविकाची लूट लुटमार करत असेल, एखाद्या भाविकाची लुटमार असा भक्त जर करत असेल, तो कोणी असो, तो कोणत्या जात धर्माचा असो, त्याच्यावर कारवाई कोणी करायला पाहिजे? इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी, आपले अ, साई संस्थांकडे पो- पोलीस प्रशासनाची फार मोठी टीम आहे, त्यांनी लक्ष लावून दिले पाहिजे, सीसीटीव्ही पुढे लावले पाहिजे, त्यांनी ऑन कॅमेरे सर्व चेक करून अख्ख्या लोकांनी येऊन त्यावर टीम नेमून त्यांच्यावर कारवाई, त्याला हाणून मारून कारवाई केली पाहिजे. पण केवळ जात आडवी धरून कारवाई नाही झाली पाहिजे, आमचं हे मत आहे. आणि मग मला सांगा, तुमच्या ज्या साड्या आहेत, याच्या साड्या तुम्ही विकत जातात, ती एका धुण्यामध्ये जात असा बोळा तयार होतो, बोळा अक्षरशः, आणि ती साडी तुम्ही पाच हजार रुपयाला विकता, ती लुटमार नाही का? ते दुकान आमचे का? ते दुकान इथं शेजवा गायकवाडची आरण्याचे दुकान आहे का ते? ते कोणा दुकान आहे तुम्हाला माहित नाही का सगळ्या गोष्टी? मग त्यांच्यावर काय करावं होत नाही कधी. आमचं म्हणणं असं आहे की इथं सगळं सुजलाम सुफलाम आहे, इथल्या सगळ्या लोकांच्या विषयी आमचा काय विरोध नाही, सगळं आम्हाला कोणत्या जाती धर्माचा आमचा राग नाही, परंतु प्रत्येक जाती धर्मामध्ये चुकीचे लोक आहेत, प्रत्येक जातीमध्ये, मग ते दलित असतात, ओबीसी असतात, सवर्ण असतो, ब्राह्मण, सगळ्या जातीमध्ये चुकीचे लोक आहेत. ह्या चुकीच्या लोकांनीच शिर्डीचा आता ताबा घेतलाय आणि तेच स्वतःला मला समजून आले. त्याला असं कोण वाटतं का मी पी आहे, मी डीवायएसपी सीओ आहे, त्यांचा हा गैरसमज दूर करावा, नाही तर आम्ही ज्या टायमाला आमच्या अंगात बाबासाहेब सळसळ आम्ही कोणालाही सोडणार नाही.
करायला एकदा चौकट आली तर त्या चौकटीला एक कायदा तयार होतो. परंतु या दोन हजार सतराला ज्यावेळेस रेट ठरले गेले हरप्रसादाचे, ह्या काही लोकांनी, ह्या इथल्या या जातीवादी लोकांनी ते बोर्ड लावू दिले नाही. सहा लाख रुपये बोर्ड तयार करून तिथं ते आजही अ, धूळ खात पडलेले आहे पाणी पुरवठ्याला. ते का कोणी लावून दिले नाही? कारण त्यावेळेस जर काय चौकट तयार झाली असती तर आजपर्यंत लुटमार झाली नसती. दुसरा विषय भाऊ, हॉकरझोनचा जो विषय निघाला, हॉकरझोनचा एक नव्याण्णव सा- म्हणजे ब- दोन वर्षापूर्वी हॉकर झोनसाठी इथं ऑनलाईन नोंदी झालेल्या आहे दीड हजार लोकांच्या, त्यामध्ये हॉकर झोन मध्ये त्यांना एक कमिटी स्थापन केलेली आहे. कलेक्टर साहेबांची परवानगी भेटली नाही, परंतु कोण ते हॉकर झोनसाठी कार्ड देऊ देत नाही, हा खरा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, पाच पाच हजार रुपयाचे भाडं चालू आहे, ते भाडं जर पाच हजार रुपये झाले तर तो लुटमार नाही का? वीस हजार रुपयाची साडी त्या साडीवाल्याला तीन तीन लाख रुपये महिना भाडं, ती लुटमार नाही का? त्या फुटपाथवर अनेक रेस्टॉरंट, अनेक बेकायदेशीर बिल्डिंग झालेल्या आहे, मग ती लुटमार नाही का? लुटमार करणारा कोण? हा फुटपाथवाला, हा दहा रुपयाचा फुलं विकणारा, तो पेरू पाठी जाऊन एक एक फुलं विक आणून, एक एक पेरू आणून तिथे विकून त्याच्या लाता मारून त्याच्या सायकली जमा करणारा तो लुटमार का? परंतु एक एसी मध्ये बसून पाच पाच हजार रुपये एका दुकानचे भाडे घेतात. अनधिकृत मोफत सर्वेमध्ये यांच्या दहा दहा वीस वीस दुकाने. अरे मग ते एवढं कमायचे, तुम्हाला जे हाऊस आहे, गोरगरीब जर दोन रुपये कमत असेल तर का तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा करत नाही? गुन्हेगार असेल त्याला शंभर टक्के फाशी झालीच पाहिजे. त्या पोरांनी जर लुटमार केली असेल तर साहेब भक्ताची, तर त्याला शंभर टक्के चौकात फाशी द्या. परंतु तुम्ही दांडे घेऊन लोकांना मारत होते, तुम्ही शिवाय देत होते, तुम्ही जातीवादक शिवाय देत होते, तुम्ही यो तुम्हाला कायदा, तुम्हाला यो अधिकार दिला कोणी, हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे. मग कायदा तुम्ही हातात घेणार का? आणि कायदा बघणारे डीवायएसपी आहे, एसपी आहे, शासन आहे, ते देते नाही ना फाशी. आणि ऍक्च्युली चालूच आहे ना, त्यांना धरलं का टाक एकशे अकरा एकशे सतरा, काही घेणं नाही. जे एज्युकेटेड पोर आहे त्यांना पण एकशे अकरा एकशे सतरा. अरे मग सगळेच गुन्हेगार आहे का? ते दोन जण गुन्हेगार म्हणून सगळे गुन्हेगार झाले का? माझं तर असं मत आहे की डीवायएसपी वाकचौरे साहेब असताना जे व्हेरीफाय जे व्हेरीफाय करण्याचे जे कागद घेतलेलं आहे त्यांची व्हेरीफाय करा. याच्यात जे गुन्हेगार असेल तुम्ही देऊ नका. एकदा तुम्हाला चौकट कायद्याची आल्यानंतर तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. तेरा तारखेला ज्यावेळेस सीओ साहेबांची मिटिंग झाली त्याच्यामध्ये रेट ठरले गेले का आठ दिवसांनी.
रेटपेक्षाही तुमची आत्ताची मागणी महत्वाची ठरते आहे, नेमकी ती मागणी काय आहे?
आमची आताची मागणी आहे का जो काल जो प्रकार झालेला आहे तो बेकायदेशीर झालेला आहे. कायद्याला कायद्याला धरून तो प्रकार नाही. कोणी येईल उद्या आमच्या घरी येईल, दांडे घेतील, चल रे निघ बाहेर, असा प्रकार जर होत असला तर हा एकदम निंदनीय आहे. तो कायद्याच्या विरोधात निर्णय आहे. आणि जो जर असे जर कोणी करत असेल आणि त्यांना जर कायदा दिलेला असेल तर मला पण साहेब अधिकाऱ्याला एक विनंती आहे, आम्हाला पण थोडासा असाच कायदा द्यावा, जेणेकरून आम्हाला पण काही चुकीच्या गोष्टी त्याला आम्ही जाऊन यांच्यासारखं करू. अशी परिस्थिती जर होत असेल आम्हाला थोडासा कायदा द्या, म्हणजे आम्ही आमच्या मग कसे साडेवाला वीस हजारला ऐकत्या कसे साडेतीनशे रुपयाचं जी पनीरची भाजी यांच्या हॉटेलमध्ये ती एकशे वीसला सामान्य हॉटेलमध्ये आम्ही ते बघू. जे फुटपाथवर बेकायदेशीर जे दुकान आहे त्यांचं बघू. त्याच्याकरता आम्हाला एकच मागणी आहे का त्वरित जो काय त्या मुलावर शिवीगाळ दिली त्याच्या अट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा. एक दिवसात करा, दोन दिवसात करा, पण तो अट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी आम्हाला विनंती आहे.
आणि शंभर टक्के चुकीचे पालिशीवाले नाही किंवा ते एजंट लोक ते शंभर टक्के सगळे चुकीचे नाही. त्याच्यामध्ये हातावर मोजणे एक ते चार पाच लोक असतात, पण त्याच्यामुळं पूर्ण ते एजंट लोक किंवा जे पोट भरतात गोरगरीब हे सगळे बदनाम होतात. अशा लोकांना आम्ही पाठीशी घालणार नाही. आणि असे जर कोणी असेल तर इथून पुढल्या काळामध्ये आम्ही आता मिटिंग घेणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना सांगणार आहे की जर आपल्यामध्ये जर असा एखादा असेल तर त्याला आपण स्वतःहून पोलिसाच्या ताब्यात द्या, का जेणेकरून त्याचा त्रास आपल्या सर्वांना व्हायला नको. शंभर टक्के भेदभाव चालू आहे आणि जे भेदभाव म्हणजे आडनाव विचारतात मग कारवाई होती. सध्या जातीवाद हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फोफत आहे आपल्या भागामध्ये आणि त्याच माध्यमातून या कारवाई चालू आहे. जे लोक दहा ते वीस वर्षामध्ये एखादा गाव पुढारी आला का त्याच्या माग खुर्ची घेऊन पळ, गल्लीमध्ये आला दुकानाजवळ खुर्ची घेऊन जाय, त्याला गाडी गाडी आली का गाडी पुसून दे, आता तसा प्रकार राहिला नाही. त्याच्यामुळे जे गाव पुढारी त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं की आज हे सामान्य लोक जे आपल्या चपला उचलायचे आज तेच आपल्या पुढं सुटबुटात किंवा चांगल्या कपड्यामध्ये फिरतात. पण त्याचा अर्थ असा नाही का हे लोक चोऱ्या करून चोऱ्या करून अशा पद्धतीने राहणीमान सुधारले, असं नाही. कष्ट करून रक्ताचं पाणी करून हे पोटं भरतात आणि आपली राहणीमान सुधारलेली आहे. त्याच्यामुळं आज जातीवाद तर वाढूच राहिला. त्याचंच कालचं उदाहरण असं आहे की जेव्हा आरण्याचा मुलगा होता त्याची काही चूक नसताना त्याच्या दुकानात दांडे घेऊन जाणं, शिवीगाळ करणं, जातीवर बोलणं, आडनाव विचारून त्याला दुकानाच्या बाहेर आणून मारणं, म्हणजे हे जे बीड आहे का बीड, ते बीडचं नाव बदनाम होऊ राहिलं. पण त्याच्यानंतर जर अशा घटना वाढत गेल्या ते शिर्डीचं नाव सुद्धा हे गावकरी बदनाम करतील आणि त्याच्यामुळेच शिर्डीमध्ये या गावकऱ्यामुळेच शिर्डीमध्ये गर्दी साईबाबांना येण्याचं प्रमाण भक्तांचं कमी झालेलं आहे, मी तर असं म्हणतो.
तुमची मागणी काय आहे? आता
मागणी अशीच आहे, जो कोणी आरण्यावर हल्ला केलाय त्याच्या त्याची फिर्याद घेऊन त्या संबंधित गुन्हेगारावर ॲट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे.
काल जो प्रकार झाला उमेश आरणेवर कानिफनाथ चौकामध्ये त्याचं तो दुकान असताना त्याच्यावर निंदनीय प्रकार झालेला आहे. तो प्रकार कसा का त्याच्या दुकानामध्ये जाऊन त्याला हानमार करण्यात आली. हानमार कशी करणे, डायरेक्ट घुसले का बोनी काय रे कोणाचं दुकान आहे म्हणे आरणे, उमेश आरणे, तर उम तुझं नाव त्याचं नाव ऐकताच त्याला मारहाण केली, मारहाण केली आणि जातीवादक शिवीगाळ केली. का तुम्ही ह्या प्रकार का बरं करतात? तू ग्रामस्थ ठीक आहे, आम्ही सर्व गोष्टी जाणून आहे का बाकीच्या गोष्टी होऊ राहिल्या, गुन्हेगारी वाढू राहिली शिर्डीमध्ये, तर त्यांनी त्याच्याकडून ज्या गोष्टी चुकल्यात उमेश आरणेकडून काही जे असेल ती क भाविकाची प्रॉब्लेम झाला तर सहाशे रुपयाचा कस्टमराचा, तर तुम्ही रितसर कारवाई करा, त्याला फाशी द्या, तो चुकला असेल तर त्याला फाशी द्या, आम्ही त्याला मागे, पण तुम्ही मारहाण करून तुम्ही स्वतःचा कायदा तुम्ही कायदा का हातात घेतात? तुम्ही प्रशासनाला तुम्ही प्रशासनाला तुम्हाला धाक नाही तर प्रशासन प्रशासन कशासाठी बसलेलं आहे? इथं पोलीस डिपार्टमेंट असतील त्यांना तुम्ही कारवाई करून द्या, ते आहे ना इथं बसलेलं, तुम्ही कशाला हातामध्ये कायदा घेतात? तर ह्यो जोपर्यंत कायदा ॲट्रॉसिटीचा कायदा होत नाही तोपर्यंत मातंग आघाडी तुम्ही जिल्हा अध्यक्ष रमेश वायदंडे तोपर्यंत ही पाठीमागं घेत पा जोपर्यंत कायदा घडत नाही, कायदा लावत नाही, प्रशासन आम्हाला याच्यामध्ये स गुन्हा नोंद नोंदवत नाही तोपर्यंत मी पाठीमागं माघारी घेणार नाही. आणि दोन दिवसाची मुदत देतो, माझी मागणी अशी का एवढी कायदा त्यांनी घे- गुन्हा दाखल केला पाहिजे, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याला जातीवादक शिवीगाळ केली आणि मारहाण केली, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मातंग आघाडीतून मी जिल्हा अध्यक्ष आंदोलन चालू ठेवणार.